गुड इव्हिनिंग सर्वांना. सर्वांचे डबल अकॅडमी या ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद यवतमाळ या ठिकाणचा आरोग्यसेवक चाळीस टक्के निकाल नुकताच प्रसिद्ध झालेला आहे. बऱ्याच दिवसापासून विद्यार्थी वेटिंग मध्ये होते, कधी निकाल लागणार आहे. ठीक आहे, आज तो दिवस निघाला आहे. पात्र आणि अपात्र यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याविषयी आपण संपूर्ण व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. कोणत्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, एकूण जागा किती होत्या, त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला रिझल्ट अपडेट किंवा एक्झाम अपडेट विषयी किंवा आपले जे व्हिडिओ फ्री लेक्चर आहेत ते तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. ठीक आहे, आपला जास्त वेळ न घेता आपण सुरुवातीला आपल्या नवीन ज्या बॅचेस सुरू आहेत, शिक्षक पात्रता परीक्षा जी दहा नोव्हेंबर रोजी होणार आहे, यामध्ये परिसर अभ्यास, सामाजिक शास्त्र, बालमानसशास्त्र या विषयासह सर्व विषय चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. या बॅचवरती सतरा सप्टेंबर पर्यंत ऑफर आहे. चार हजार ऐवजी तुम्हाला फक्त पंधराशे रुपये पे करायचे आहे. पंधराशे रुपयामध्ये तुम्ही बॅच जॉईन करू शकता. बॅचचे वैशिष्ट्य पाहायचे झाले तर जुन्या प्रश्नपत्रिके विश्लेषण असणार आहे. सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तसेच जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहे. लेक्चर तुम्ही कधी कितीही वेळा पाहू शकणार आहात, मिस झालं तर. तसेच आपल्या अकॅडमीमध्ये विविध विषय या आहे, विषयाच्या नोट्स तसे एमसीक्यू उपलब्ध आहेत. यामध्ये मराठी आहे, गणित, विज्ञानच्या नोट्स, बालमानसशास्त्र, परिसर अभ्यास, सामाजिक शास्त्र या विषयाच्या सर्व वन लाईनर शॉर्ट नोट्स तसेच एमसीक्यू उपलब्ध आहे. अगदी कमी शुल्क आहे, दोनशे पन्नास किंवा चारशे रुपयामध्ये तुम्ही घरपोच मागवू शकणार आहात. तुमचा ऍड्रेस सांगायचा आहे, त्यावरती तुम्हाला तीन ते चार दिवसामध्ये मिळून जातील. ठीक आहे, बॅच जॉईन करण्याकरिता किंवा नोट्स मागवण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला देण्यात येणार आहे. ठीक आहे, तर आपण आता पात्र अपात्र जी यादी प्रसिद्ध झालेली आहे जिल्हा परिषद यवतमाळ या ठिकाणची आरोग्यसेवक चाळीस टक्के एकोणतीस पद होते क्षेत्रा पेसा क्षेत्रातील पदे. ठीक आहे, पेसा क्षेत्रातील आरक्षणाबाबत माननीय सर्वोच्च न्यायालय येथे प्रकरण प्रलंबित असल्यामुळे नॉन पेसाची पदे भरण्यात येत आहेत. ठीक आहे, यामध्ये वन बाय वन पाहूया. आता सर्वसाधारण मध्ये पाच जागा होत्या, त्यापैकी खुला प्रवर्ग, ठीक आहे, ईडब्ल्यू एस सहा, एक माजी सैनिक, एक अंशकालीन कर्मचारी. ठीक आहे, त्यानंतर अनुसूचित जमाती एक, अनुसूचित जमातीला नऊ, नऊ पैकी ज्या जागा आहेत सात जागा समांतर आरक्षणाशिवाय, त्यानंतर एक माजी सैनिक, एक अंशकालीन कर्मचारी करिता राखीव होती. विमुक्त जाती विजयला एक आहे, भटक्या जमाती क दोन, एनटीडी ला तीन, ओबीसी ला सात, अशा एकंदरीत तीस जागा भरलेल्या आहेत. ठीक आहे, तर आपण लिस्ट पाहूया.
वरील पदापैकी एक जागा दिव्यांगाकरिता राखीव ठेवण्यात आलेली आहे. ठीक आहे, जे पात्र विद्यार्थी आहेत खुला प्रवर्गामधील यांचं शुभ नाव आहे सौरभ त्र्यंबक जाधव. ठीक आहे, मुक्काम पोस्ट कुंभारगाव, करमाळा तालुका जिल्हा तालुका करमाळा जिल्हा सोलापूर. परीक्षेत मिळालेले गुण आहेत एकशे अठरा. ठीक आहे, त्यानंतर पाहूया आपण ईडब्ल्यू एस मधील जे उमेदवार आहेत आकाश जंजाळ, संतोष धुमाळे, देवानंद ठाकरे आणि बालाजी डोंगरपुरे. ठीक आहे, एकशे अडुसष्ट मार्क आहे, एकशे बासष्ट, एकशे साठ आणि एकशे अठ्ठावन्न असे एकंदरीत चारही उमेदवारांना मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, त्यानंतर बघूया आपण ईडब्ल्यू एस मधील दिव्यांग उमेदवार ज्यांचं नाव आहे शुभ सचिन नराळे, एकशे पन्नास मार्क आहेत. ठीक आहे, छत्रपती संभाजीनगरचे आहेत ते, त्यांचं पात्र यादीमध्ये नाव प्रसिद्ध झालेलं आहे. ठीक आहे, नंतर अनुसूचित जाती एस सी प्रवर्गामधील जे उमेदवार आहेत एक जागा असल्यामुळे यामध्ये परिमल उंडरे या सरांचं नाव नाव आलेलं आहे, एकशे चोपन्न मार्क आहेत. त्यानंतर आहेत अनुसूचित जमाती सर्वसाधारण सात पदे होते, यामध्ये चेतन नैतम असतील, राहुल चंदेकर, चंद्रकांत कराळे आणि ज्ञानेश्वर खरोडे यांचं नाव लिस्टमध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. त्यानंतर जे उमेदवार आहेत विमुक्त जाती अ विजय मधील, यामध्ये अक्षय हातमोडे सर आहेत, यश हाके वन सिक्स्टी फोर आणि वन फिफ्टी सिक्स मार्क मिळालेले आहेत, दोन जागा होत्या. ठीक आहे, विजयच्या. त्यानंतर भटक्या जमाती एनटीडी यामध्ये तीन पद होते खुला एनटीडी करता, यामध्ये अरुण मुंडे आहेत, ऋषिकेश बांगर, गोपाल गरगळ या सरांचं सिलेक्शन झालेलं आहे. एवढे मार्क आहेत एकशे साठ, एकशे चोपन्न सेम मार्क पडलेले दोघी सेकंड आणि थर्ड उमेदवाराला. त्यानंतर ओबीसी प्रवर्गामधील इतर मागासवर्गीय सर्वसाधारण पाच पदे होते, यामध्ये जे पद भरण्यात आलेले आहेत सिलेक्शन झालेलं आहे. अतुल अरसोडे आहेत, हर्षल बदरखे, भूषण थोरात, प्रज्वल मेटकर, राजेश वटाणे आणि सचिन देवताळे या सरांचं सिलेक्शन झालेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर पाहूया आपण इतर मागासवर्गीय माजी सैनिक राहुल जमादार शहाण्णव मार्क आहेत ओबीसी मधील माजी सैनिक. प्रतीक्षा यादी बघायची आहे, वेटिंग लिस्ट, यामध्ये ओपनची प्रतीक्षा यादीमध्ये दिव्यांग उमेदवार आहे समाधान घुगे या सरांना एकशे दोन मार्क पडलेले आहेत. ठीक आहे, वेटिंग लिस्टला आहे नाव. त्यानंतर ईडब्ल्यू एस मधील प्रतीक्षा यादीमध्ये गणेश शिंदे, महा महेश पाटील या सरांचं नाव आलेलं आहे.
ठीक आहे. त्यानंतर ईडब्ल्यू एस दिव्यांग उमेदवार प्रतीक्षा यादी पवन सरांचं नाव आहे. अनुसूचित जमातीमध्ये प्रतीक्षा यादीमध्ये सात जणांचे, यामध्ये सूरज रंधे, नंदकिशोर गिरतकर, प्रफुल्ल मेश्राम, अंकुश या सरांचं वेटिंग लिस्ट मध्ये नाव डिक्लेअर झालेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर आहेत विमुक्त जाती अ विजयमध्ये अक्षय चव्हाण या सरांना एकशे छप्पन मार्क आहेत, फर्स्ट रँक आहे यांचा वेटिंग लिस्ट मध्ये. त्यानंतर भटक्या जमाती क एनटीसी मध्ये दोन पद आहेत, प्रतीक्षा उमेदवार आहेत गणेश होडाडे, अबाजी बनसोडे. ठीक आहे, एवढे उमेदवार वेटिंग लिस्टला आहेत एनटीसी मध्ये. त्यानंतर एनटीटी मध्ये एकूण तीन पद प्रतीक्षा यादीमध्ये नाव आलेले आहेत विवेक कराड, ज्ञानेश्वर गुट्टे, हरीश इप्पार या सरांचं. ठीक आहे, यांनी पण खचून न जाता परत एकदा जोमाने नवीन अभ्यासाला सुरुवात करायची आहे, तुमचं हमखास सिलेक्शन होणार आहे. त्यानंतर ओबीसी प्रवर्गामध्ये प्रतीक्षा यादी प्रसिद्ध झालेले पाच पदाकरिता समीर सर असतील, आशिष तलोरकर, शुभम वाघ सर आहेत, अर्पित गड सरांचं वेटिंग लिस्टला नाव डिक्लेअर झालेलं आहे. ठीक आहे, डिटेल यादी आपण आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे डबल अकॅडमी या नावाने, डबल अकॅडमी टेली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक तुम्हाला दिलेली आहे टेलिग्रामची, त्यावरती तुम्ही फाईल जे पीडीएफ आहे निकालाची पात्र अपात्र यादी जिल्हा परिषद यवतमाळ या ठिकाणची तुम्ही डाउनलोड करू शकता, आपलं नाव लिस्टमध्ये बघू शकता. ठीक आहे, तसेच आपल्या अकॅडमीमध्ये ज्या विविध बॅचेस सुरू आहेत त्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. रेल्वे भरतीमध्ये जी जाहिरात निघालेली आहे रेल्वे डिपार्टमेंट सेंट्रलमध्ये, यामध्ये पदवीधरांकरिता तिकीट सुपरवायझर आहे, station master, goods train manager आहे, चांगली पोस्ट आहे, junior account assistant typist, senior cum typist हे ज्या विद्यार्थ्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे त्यांना फॉर्म भरू शकतात. बॅच जी फी आहे सहा महिन्याकरिता तुम्हाला पंधराशे रुपये पे करायचे आहे, अगदी कमी शुल्क ठेवण्यात आलेले आहे. तसेच जे विद्यार्थी बारावी पास आहेत त्यांच्याकरिता पण जागा निघालेल्या आहेत बारावी बेसवरती. Commercial cum ticket, account clerk ticket आहेत, typist, junior clerk cum typist आणि ट्रेन क्लर्क हे सर्व जे पद आहेत बारावी बेसवर आहेत. Daily live class lecture miss जर झाले तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. तसेच test series, e book, notes विद्यार्थ्यांना मोफत मध्ये मिळणार. या बॅचची पण फी आपण सेम ठेवलेली पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला सहा महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. आणि सर्वात महत्वाची जी बॅच आहे, स्पेशल ऑफर आहे गणपती उत्सवानिमित्त मुंबई मनपा बॅच, यावरती तुम्हाला स्पेशल ऑफर मध्ये एकशे आठ रुपये मध्ये सहा महिन्याची व्हॅलिडिटी मिळणार आहे. यामध्ये मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि जीके मुंबई विशेष माहितीसह सर्व विषय चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत, सेम वैशिष्ट्ये आहेत. तसे डीएफएसएल ची एक्झाम आहे या महिन्यामध्ये, त्याकरिता पण फास्टॅग रिव्हिजन बॅच सुरू झालेली आहे. पंधरा दिवसाची एक हजार रुपये आपल्याला फी आकारण्यात आलेली आहे. सेम वैशिष्ट्ये आहेत, यामध्ये कनिष्ठ रसायन न्यायवैद्यक आहे, वरिष्ठ प्रयोगशाळा, कनिष्ठ प्रयोगशाळा सर्व बॅचेसचा समावेश आहे. तसेच तुम्ही टेस्ट सिरीज जॉईन करणार, कोणतीही टेस्ट सिरीज जॉईन केली तुम्हाला दोनशे रुपये पे करायचे. दोनशे रुपयामध्ये दहा टेस्ट सिरीज उपलब्ध असणार आहेत. ऍप डाउनलोड करायचे आहे, त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो क्रमांक दिलेला आहे त्यावर तुम्ही संपर्क करायचा आहे. तसेच ज्या विद्यार्थ्यांचं लिस्टमध्ये पात्र यादीमध्ये समावेश आहे त्यांचं डबल अकॅडमी मार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन. तुम्हाला भावी वाटचालीस अकॅडमी मार्फत शुभेच्छा. तसेच तुम्ही जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. ठीक आहे, धन्यवाद सर्वांचे.